जलवा है.
अरे कलेच्या टेट्या खाऊन आले दोन.
अरे अरे दोन खाल्ले तर बरं आले.
खाऊन आले. तरी खाल्लं ना दोन. अरे इकडे बघ या. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या आगरी कोळी फॅमिली व्लॉग्सवर. गाईज, जस्ट उठलो मी मस्तपैकी आणि आता आपला जायचं तरी शॉपमध्ये, पण आम्हाला एवढा टाईम झाला, एवढा टाईम झाले. अरे सेम टू सेम पॅन्ट आवडी फाटले. फक्त माझ्या पॅन्ट आता वरती असतं बघ, तुम्ही असं काराला गेलो, इथली पॅन्ट इथपर्यंत फाटत आली. तो दाखवत आता शुभमला तर पॅन्ट आणणार सांगता मी. फक्त ते बघ असं होतं, यो असं असतं ना आतमध्ये कपडा असतं बघ, कपडा यो आवरा इथं इथं होता, इथं बाहेर निघत होता. मी बोललो खेचता इथला इथं निघाल.
मी कैची खाली कापली.
तुम्ही काही माझा रेकॉर्डच होतो. घेतली अशी फसकर पार ना इथपर्यंत आली फाटत फाटत.
इथे डिझाईन आहे खाली ती पेन का ब्लॅक मध्ये.
हा तीच. अरे पार खालपर्यंत फाटत आला मग एकच पॅन्ट होती काली, त्याच्यात मी कोणती
मी कैची खाली कापली.
अरे एअरबन्स कुठं आहेत ते काना घालायचं?
हेडफोन्स घातला पाण्यात गेले.
हा कशान जालीन बाबा, जालीन जालीन तर लई काय
सकाळी पाणी नाही येणार आहे तुला.
तांबरा भाई आपल्याला शोधून गेले. हा चल ठेव परत चार्जर बिर्जर घे राहा कपडे बिपडे ठेवा. चला गाईज, आता आपण जाऊया पहिले शॉपमध्ये. त्यांना आज टाइम झाले डबल. मामाला फोन कर ना, उठो बोल उठ. अरे मामाला फोन कर, लगेच कर, लगेच बोल उठ, लई टाइम झाले.
चावी घेतली गाडीची.
इंग्लिश बोलू नाही नाही गेला गाडी चावी घे तू. चला अभी बहुत हमको लेट हुआ है, अभी फटाफट फटाफट धावत धावत जाऊ, धावत धावत दुकान खोलू आणि मग येऊ. चला भावांनो बहिणींनो, आम्ही शॉप ओपन केला आणि आता आम्ही सगळे बसलोय. पण आता आम्हाला भूक लागली म्हणून आता वाजले पण खूप वाजलेत. आता आम्हाला जायचंय जेवायला आणायला, जेवायला पण आणायला जाईल. आणि हरेशला शाकाहारीच घेऊन येतो, नॉनव्हेज आणणारच नाही याला. तर समज मी घरी जाऊन लॉलीपॉप बिलीपॉप खाल्ला आणि तुला शाकाहारी शेकटाशी भाजी आणली तर तुला माहीत झाला अहो घरी चिकन होता तरी आणि मुद्दामून आणला तर
तुझा मर्डर.
बाबा तू अखेर रात या करशील ना छायला तुझ्या भाजी खाऊ, अरे भाजी ते मला जगून देणार नाही अखेर रात.
काल तू घरी खाऊन आलता
नाही शपथ नव्हता मला.
तरी मागितलं तुम्ही पीस खाल्लं.
हे बघा गाईज, मी काल खाला नव्हता का, मी वरण भात खाला. तुम्हालाही माहिती आहे वरण भात खाला मी. वरण भात खाला आणि चिल्ली बनव, चिल्ली मी खाली नाही. तर मामीने याला पीस दिलं 5. तर मग मामी बोलली का खा तुम्ही दोघा, मग मी खाल्लं 2 पीस. तरी पण मामीने मला घरी गेल्या रात्री 3 पीस ठेवलं माझ्या वाट्याचं, फक्त माझ्या वाट्याचं. भैयाला मी वाटून खाला.
यांची एक पनीर चिल्ली होती, यांना मी ते एक एक पीस दिला नावाला, तरी पण हे मला बोलतात बघा आता. म्हणजे किती या असते. अरे म्हणजे जेवून न दिल्यासारखा झाला या.
काय?
रातचे तुला मी तीन
हा, मग तुम्ही खाल्ली नाही म्हणून दिलीस.
आई, मी खाल्ली नाही म्हणून दिली ना तुला, मग तरी तुला त्या काही या नाही. राहू दे, चल असंच असतं.
हा, चल जाऊन दे हा.
हा चल दिली. चला आता कस्टमर आले, कस्टमर हँडल करूया. चला काय घरी आलो, आता मस्तपैकी जेवायला बसलोय. जेवायला आहे पाय खूर बनवला मामीने. आपण खूरबीर खात नाही, म्हणजे खाता पण बकऱ्याचं मटण खाता, पाय नाही खात. त्यालाच बोलतात खूर, त्यालाच बोलतात खूर.
मला वाटलं बकऱ्याचं नाही, डुकराचं खातात.
नाही नाही शी नाही, ते चांगलं नाही लागत, हे चांगलं लागतं.
नाही.
चला आता जेवूया आणि शॉपमध्ये जाऊया. चला काही आता मी चाललोय डायरेक्ट शिवाजी चौकात जायचं आम्हाला, काम आहे जरासा. हरीश भाई इकडं काम करतो आपला, मस्त की माल बी लावून जातो, लावून झाला. आम्ही जेवण बिवण करत आलोय. आता मामीला थोडंसं काम आहे, म्हणजे कपडे बिपडे घ्यायचे, तर आता डायरेक्ट जाऊया, कपडे बिपडे घेऊया. कपडे तुला बी घ्यायचे का? मग चल ना घेता, त्याला कुर्ता घ्यायचा, त्याला कुर्ते बिर्ते घेतो. दोन वाईट बस ना. हा हा, मूर्ती घेऊन फोटो काढा जायचं त्याला, पण जाऊन दे ते मूर्ती तिथं जाऊ दे.
आपण मूर्ती घेऊन जाऊ उद्या फोटो. उद्या तुम्ही आमचा फोटो काढा.
आता पहिले जातो मामीला घेऊन डायरेक्ट टिळक चौकात, तिथे कपडे बिपडे घ्यायचे, ते कपडे बिपडे घेतो आणि मग घरी आलो. घरी नाही, शॉपमध्ये ते पहिले, आणि शॉपमधून जाईन. काहीच आता जस्ट आम्ही आलो म्हणजे घरी. कपडे बिपडे घेतले नाही बाबूला, आम्हाला काहीच नाही घेतलं, फक्त साबण बिबन घेतली बाबूसाठी आम्ही. आणि आता आलो कलिजी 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 कलिजी, मला कलिजी सांगली मामीने, सांगली
बाबूची साबण कल्याणमध्ये.
बाबडी
बाबूची साबण कल्याणमध्ये नाही भेटत.
मामीने सांगली कलिजी. हा, बाबू कुठे भेटत?
बाबडी बाबडी काय
थायलंडला भेटतं काय का अमेरिकेला भेटतं त्याची साबण?
ब्रँडेड शॉप मध्येच भेटते.
साबण
काय बोलतो
चिकू शॅम्पू, चिकू शॅम्पू.
साबण साबण आप साबण
आपण कुठले? अरे इथं भेटतंय काय
लॉलीपॉप मध्ये.
नाही ना बाबू काय
लॉलीपॉप मध्ये
हो,
बाबू
बर्गर शॅम्पू.
ते आले अमित भाऊ तिकडनं, ते आलेले फास्ट. नेमकी मी इथंच उभी होती.
हा ना, तर तू कसं आले?
त्यांनी बोलायच्या आधी तुम्ही किती फास्ट आले.
वा मग
हं?
जलवा है.
जलवा. चाललं.
अरे कलेच्या टेट्या खाऊन आले दोन, खाऊन आले.
अरे कले अरे दोन नसतं खाल्ले तर बरं आले.
मग तुम्ही खाल्ले ना दोन,
दोन खाल्ले गाव गोंगाट भरले.
दोन खाल्ले ना, विषय संपला. तुला दोन तरी खायची गरज होती का?
अरे मी घरी गेलो किचन मध्ये भाजी घ्यायला.
मला विचारलं तुम्ही खायच्या आधी, मग खाल्ले ना तुम्ही? खाल्ले ना?
ऐक ना, ऐक ना, घरी गेलो किचन मध्ये भाजी बघायला तर डाल होती ना, कलेजी रेड होतं, चार होतं कलेजी रेड, दोन खाल्लं दोन ठेवलं.
हा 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 मग मग तुला आणायचे होते ना दोन, तुम्ही दोन खाल्ले ना, मला दोन आणायच्या होत्या.
ते दोन थांबलेच सांगता
नाही नसतं पांपलं रे, त्याला हाणत असं तो बरोबर हाणते असा.
बाई.
दोन दोन कलेच्या टेट्या खाल्या बाबा, मला नाही आठवण आली. मी तुला काल एक पीस दिलता आणि दोन कलेच्या टेट्या खाल्या.
आता नेक्स्ट टाइम गेलो खाण्याचे.
येता का बा? नाही त्याचा राहू देतो मी. दोन कलेच्या टेट्या खाल्या, असा कसा जीव होता? दोन कलेच्या टेट्या एक तर आणायची, माझा विषय असा आहे, एक तर आणायची कलेची टेटी नाही यार, पण तुम्ही दोन कलेच्या टेट्या जाऊन भावना कलेची टेटी नाही आणली तुम्ही मला.
आता आता वापस गेलो माझं.
कलेची टेटी नाही आणली तुम्ही, कलेची टेटी.
शिट, एक मोठा नुकसान झाला नाही खाल्लंच तरी बरं.
नुकसान चल परत जाऊ. ये रे, ये ना. अरे ये रे बाबा, लिफ्ट मध्ये पाहिजे दुकान आला कशा रे भाई तू तर कशी ये मस्त का रे?
पाय दुखतात बाबा. चप्पल झाला म्हणजे.
ही बघ, ही बघ, ही कुत्री सारखी म्हटलं तर.
अरे ती चप्पल झाला कोणी?
हो, अरे चप्पल. अरे आई कलेजा खाऊन रे, कलेजा घेऊन आला. बोल काय बोलशी?
अर्धी भाकर खाल्ली.
सगळं सांगत फिर ना आई, कलेजी खावरले.
आवशीच होती बोलता, अर्धीच भाकर खाल्ली.
हा ना, काय बघ, भाकर पण खाली, भाकर पण खाली.
बाबा, ही भाजी मजा येईल खायला.
काय म्हणाले
कांदा कांदा.
आईच्या गावात मामी पण येडा बनवत आहे. आई कोंबडा आणणार का गेली?
मामी किती, तुम्ही किती वाजता आली तर त्या टायमाला करावा कोंबडा आणून नाही कोण.
हा तर राहू दे, चल चला जाऊला बनवूया, जाऊला तरी खाऊया. चला काय आरेला मामीने मस्त गल्ला आणले तर आरेला पैसे टाकतं असं असलं ससा
दोन्ही झाले भाई, 20 रुपये मी टाकले पैसे.
भाई साचलं जास्ती.
20 रुपये इथलेच माझंच घेतलं नाही.
अरे जास्ती साचलं ना,
गल्लाच काय करा.
वीसचं 2000 घ्यायचं. माझ्या आईच्या गावात गल्ला कसा काय फुटला वरती? मामी वरती कोणतरी तू माझं नाव सांग.
नाही तो वर्ष भरले कुठल्या मध्ये.
नाही, तू माझं नाव सांग, मी तुझं नाव सांगतो.
हे दररोजच्या बाबूला 100 रुपये द्या.
तू मामाचं नाव सांग बरं की. हा मामाने घेतला असं.
हे बड्डेला 100 रुपये दररोजच्या बाबूला.
हा ए बा, बाबूचा बड्डे आहे ना, तो तो गल्ला घेऊन उभा राहू आपण. ए याच्यात टाका रे, याच्यात टाका.
नाही, बड्डेला.
मग हो ना, बड्डेला त्याचा हा घाल. अरे एक नंबर दिसत. अरे एक नंबर या नाही असा कलाकार असं ना आमच्या. मामी बघा, मामी बघा, टोपीची मस्ती, टोपीची. बाबू सायशू, सायशू दा जा, पकड पकड पकड. हे बघ, हिला मजा आली बघ. सायशू खेळ या या. मामी जायचं जेवायला द्या. ती घाबरते टोपीला. जा, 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 जा. चला आता मस्त की जवला बिवला बनवले, मस्त की जेवूया आणि नंतर भेटूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।